तर तुषारला मी प्रचंड फिरवलं आणि मग त्याच्यानंतर मी हताश मनाने घरी आले. त्यानंतर मी म्हटलं आता उद्या बघू काय व्हायचं ते होईल.
टेन्शन होतं आम्हाला, अरे बापरे, काय कुठून ऍडजस्ट करायचं, मूळचे मुंबईचे नाही होत आम्ही, तर इथलं काही कुठे काय मिळतं नीट माहिती नाहीये.
आणि माझ्या अतिशय जवळची माणसं झालेली आहेत ही.
त्याच्यामुळे तिला कळत नाही हा त्रास होतोय.
तुला साऊथ मधनं या रोल नंतर बघ येतो की नाही फोन. तर मी
साऊथला यायचा तू.
येस. हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम झीच्या रेड कार्पेटवर आली आहे आणि लक्ष्मी निवासमधल्या दळवी भावंडाने आणि एका सुनेने अशी एंट्री मारली. कसे आहात सगळे?
मस्त.
मस्त.
काय सांगणार, आजची तयारी किती दिवसांपासून सध्या सुरू होती तुमची?
खूप दिवस झाले एक चर्चा चालू होती, काय थीम काय येईल, काय करायचंय नेमकं, खूप तयारी तर चालूच होती.
हो, पण मी असं ऐकलं की खूप सारे नामांकन आहेत, तर कसे, कोणते कोणते
<laughs> सर्वोत्कृष्ट भावंड
मी खूप खूप खुश आहे कारण माझ्याकडे 2-3 आले, 3 आले.
तीन तीन आले.
सर्वोत्कृष्ट मुलगा, सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा आणि सर्वोत्कृष्ट भावंड. खूप आनंद वाटतोय की एवढी सगळी नामांकन आहेत मला आणि मी आशा करतो की मला अवॉर्ड सुद्धा मिळावं.
नक्कीच मिळणार आहे. आणि मला सांगा, तुम्हाला कशासाठी नामांकन आहे?
ताईला मिळालंय सर्वोत्कृष्ट
सर्वोत्कृष्ट
सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा.
विनोदी
वा. आणि सेटवर हात कल्ला नेहमीच असतो, सो हे तुम्ही अवॉर्ड्स ऑलरेडी दिलेलेच आहेत ना त्यांना?
हो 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 हो.
पण मला एक सांगा की आजची थीम काय होती एकंदरीत?
काय होती सर
theme,
theme काय होती?
थीम? गाऊन, असं गाऊन, हा Party wear गाऊन ही थीम होती.
gown, party wear gown.
बेसिकली मी अगदी सांगू इच्छिते की मला कदाचित आज यायला मिळणार नव्हतं आणि त्यामुळे काल रात्रीपर्यंत मी एकदम शांत बसले होते की म्हटलं बहुतेक नाही जायला मिळणार आपल्याला. आणि मग मी याला फोन करून खूप त्रास दिला, तुम्ही काय केलं, तुम्ही कसं केलं. मग मी यांना मुलींना सगळ्यांना कॉल केले आणि
इथे येईपर्यंत फोन.
कोणाचेच फोन मला लागेनात आणि इतका गोंधळ झाला होता माझा. शेवटी काल रात्री मी अत्यंत तुषारला फिरवलं, अख्खं मार्केट फिरवलं.
म्हणजे आजच्या लुकमागे सगळ्यात जास्त क्रेडिट हे
तुषार,
तुषारला जायला हवं. तर तुषारला मी प्रचंड फिरवलं आणि मग त्याच्यानंतर मी हताश मनाने घरी आले. त्यानंतर मी म्हटलं आता उद्या बघू काय व्हायचं ते होईल, जायचं की नाही ते उद्यावर ठरेल, असं म्हणत म्हणत बरोबर 12:30 वाजता माझा गाऊन रेडी झाला आणि त्याच्यानंतर मी तिथे जायचा निर्णय, इथे यायचा निर्णय घेतला आणि मग मी पुन्हा याला त्रास दिला.
म्हणजे का हे काय झालेलं, म्हणजे त्रास देणं
हे बघ माझा काय झालं माहितीये, सिरियलच्या पहिल्या त्या दुसऱ्या दिवसापासूनच माझं ना हा असेल, निखिल असेल किंवा हरीश असेल, या सगळ्यांबरोबर एक वेगळंच काय म्हणतात ते रिलेशन झालेलं आहे, मैत्रीचं, भावंड म्हणून सुद्धा. आणि माझ्या अतिशय जवळची माणसं झालेली आहेत ही.
त्याच्यामुळे तिला कळत नाही हा त्रास होतोय. हा, ती त्या त्या झोन मध्ये
आणि मी काय हे कुठे आहेस तू, काय चाललंय तुझं, आणि मग तो म्हणतो, हा बोल बोल बोल, असं माझ्यावर वैतागत असतो. पण नाही, तो दरवेळेला मला माझा फोन पहिले उचलतो, तो मला नेहमी प्रत्येक गोष्ट सांगतो. सो
फोन उचलला नाही की एकामागे एक फोन चालूच असतात, मग तो पहिलाच उचलायचा आणि एकदाच संपवून टाकायचं काय ते.
तुला त्रास दिला?
मंगलताईने काही नाही. हो.
स्वातीने.
स्वाती नाही, ती गोड आहे खूप तशी.
<laughs>
स्वाती म्हणून ती खूप गोड आहे, मंगलताई म्हणून देत असते त्रास.
<laughs> नाही पण अरे असं वेळ येतच नाही. आणि आता बरेच दिवस झाले माझं मध्ये शूटच लागत नव्हतं, तर माझी चरफड व्हायची या सगळ्यांना भेटायची. मग काहीतरी फोन करून या लोकांना त्रास दिल्याशिवाय मला आनंद मिळतच नाही. कारण सेटवर आल्यानंतर जो एक कल्ला असतो की नाही, हा तर मला नेहमी म्हणतो की मी तुझा गेटवर आवाज ऐकला <laughs> आणि मला कळलं तू आलीस, म्हणून तो पहिले मला भेटायला येतो.
बडबडी बडबडी.
<laughs> तर त्याच्यामुळे मला, आणि कसं आहे, बडबडेपण असल्यामुळे माझ्याकडे मोकळेपण आहे आणि त्यामुळे मी मनापासून सगळ्यांना दाद देत असते.
एक्झॅक्ट.
तसंच मी त्याला पहिल्याच याच्यात म्हटलं होतं आठवड्यामध्ये, तुला साऊथमधनं या रोल नंतर बघ येतो की नाही फोन. तर मी
साऊथला यायचा तू.
येस.
<laughs>
मी आणि
चेअरअप किती केले सगळ्यांना आता आतमध्ये?
हा ऑफकोर्स आम्हाला खूप सारी नामांकनं मिळालेली आहेत, तर म्हणजे गाल दुखायला लागलेत आता हसून हसून आणि इतका आनंद सेलिब्रेट करून करून, कारण सगळ्यांना खूप भरभरून नामांकनं मिळालेली आहेत. आणि लुकच्या बाबतीत म्हणलं तर टेन्शन होतं आम्हाला, अरे बापरे काय कुठून ॲडजस्ट करायचं, मूळचे मुंबईचे नाही आहोत आम्ही, तर इथलं काही कुठे काय मिळतं नीट माहिती नाही आहे, त्यामुळं एकमेकांना हेल्प करत करत सगळ्यांनी हा लुक प्रिपेअर केलेला आहे. आणि फायनली म्हणजे मी आणि सिंचू, आम्ही म्हणजे सिंचना जी आहे, आता आम्ही दोघींनी एकमेकींना खूप सजेस्ट केलं की असं करूया तसं करूया, मग हे चांगलं दिसतंय, हे छान दिसतंय वगैरे वगैरे करत मग ते आज फायनली हा लुक झालाय.
म्हणजे आता हे सगळं खूप डिसाईड करून तुम्ही एवढे छान तयार झाले आणि खूप सुंदर दिसताय. आतमध्ये खूप कल्ला केलात माहिती आहे, पण thank you so much. आणि आता जेव्हा अवॉर्ड घेऊन याल तेव्हा एक वेगळा इंटरव्ह्यू करू आणि त्याच जोशाने करू. So thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.